आज सुट्टी असून पण दुटीवर जावं लागलं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं एका मिनी व्लॉगमध्ये. मी बापू कांबळे. आज सकाळी नाश्त्याला भात, कांदा आणि ताक ह्याचं कॉम्बिनेशन करून मस्तपैकी नाश्ता केला. हे आमचा मेजर. आलो डेपोत, मस्तपैकी गाडीला धुतलं एकदम चकाचक. म्हटलं चला एस बी आय बँकेत पगार काढायचा तो पगार जमा झालेला आमचा. आलो गोरगन मी पगार जमा केलेलं काढलं. तर असं आलो पकाच्या चहाकडं. पकाचा चहा प्यायल्याशिवाय आपला दिवसच सुरुवात होत नाही. एक नंबर चहा आणि क्वालिटी एक नंबर. आलो भेळच्या दुकानावर, भेळ घेतली. प्लॅनिंग चाललो होता फिरायला जायचा. आलो भिगवणच्या इथं. भिगवणपाशी भेळ सोडतोय तर सोडतोय, मस्तपैकी चवीची भेळ खायला लागलो होतो. तोपर्यंत आला आम्हाला फोन, काय पण करा पण यावं लागते, दुटीला जायला लागते. मग काय, उठलो तावा तावानं आणि उठलो, भेळ टाकली डिकीत आणि गाडी घेतली गडबडीत आणि आलो हॉटेल शिवाईवर डायरेक्ट जेवायला. घेतली अंडा करी आणि तीन रोट्या गरगरीत हांटल्या. म्हटलं रात्री काय जेवायचं नाही, चला चला. मग जेवण बिवण झाले एक नंबर. बा गाडी होती आपली बारा सदतीस, लावली स्वारगेटला रिटर्नमध्ये. गायकवाड होता सोबतीला. मस्तपैकी आपली दुटी झाली. परत रिटर्न आलो अकरा वाजता. आल्या आल्या मसाला दूध. मग काय गरगरीत मसाला दूध पिलो. आलो रूमवर, राहिलेली डिकीतली भेळ घेतली, खाल्लो आणि मस्तपैकी झोपलो. व्हिडिओ आवडला तर फॉलो नक्की करून जाओ. Bye bye.